शेतकरी बंधूंनो, उन्हाळी हंगाम हा कोथिंबीर पिकासाठी ऑफ सीझन मानला जातो. उच्च तापमानामुळे पिकाची होणारी जळ, वाढ चांगली न होणे, पाण्याची कमतरता या गोष्टीमुळे उत्पादनामध्ये मोठी घट येते. त्यामुळे मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकरी सहसा कोथिंबीर पिकाची पेरणी करणं टाळतात आणि याचा थेट परिणाम जो आहे तर तो बाजारपेठेवर होतो. आवक कमी असल्याने मागणी वाढते आणि दर चांगले मिळतात. शेतकरी बंधूंनो, तुम्हालाही उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीर पेरणी करून चांगला नफा कमवायचा असेल तर आपण कोथिंबीरीचं नियोजन कशा पद्धतीने करायला पाहिजे जेणेकरून कोथिंबीरीची जळ होणार नाही, वाढ चांगली होईल आणि आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळेल. यासाठी शेतकरी बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. त्या पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच उन्हाळी हंगामामध्ये सुद्धा तुम्ही कोथिंबीरीचं भरघोस उत्पादन मिळवू शकता आणि चांगला नफा या पिकातून तुम्हाला मिळू शकतो. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, पण ज्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या अतिशय महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर बाकाल, Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तसेच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. शेतकरी बंधूंनो, उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीरीचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी आपण कोथिंबीरीची पेरणी कशा पद्धतीने करायला पाहिजे, जमिनीची पूर्व मशागत, बियाणाचं प्रमाण, बीज प्रक्रिया, खत व्यवस्थापन आणि पाणी नियोजन या गोष्टीचा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे आढावा घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, उन्हाळी हंगामामध्ये जर तुम्हाला कोथिंबीरीची पेरणी करायची असेल तर सर्वप्रथम पूर्व मशागत कर केल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो तुम्हाला कोरड्या जमिनीमध्ये पेरणी न करता अगोदर जमीन ओली करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीरीची पेरणी करायची आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही स्प्रिंकलरनं ओली करू शकता जमीन किंवा पाटपाण्यानं ओली करू शकता. अगोदर एकदा शेत भिजून घ्यायचं आहे, त्यानंतर परत तीन ते चार दिवसांनी पुन्हा एकदा तुम्हाला शेताला पाणी सोडून परत एकदा शेत भिजून घ्यायचं आहे. कमीत कमी एक ते दीड फुटापर्यंत शेतामध्ये ओल जाईल अशा पद्धतीनं शेत भिजून घ्या आणि त्याच्यानंतर शेतामध्ये चांगली वापसा आली की तुम्हाला त्याच्यामध्ये कोथिंबीरीची पेरणी करायची आहे. यामुळे काय होईल शेतकरी बंधूंनो, उन्हाळ्यामध्ये एकतर उष्णता जास्त असते, जमीन जास्त तापते, त्याच्यामुळे कोरड्या जमिनीत पेरणी न करता अशा पद्धतीनं शेत भिजून जर तुम्ही पेरणी केली तर जमिनीमधली जी उष्णता आहे तर ती बऱ्यापैकी त्या ठिकाणी कमी होते आणि त्याचा थेट परिणाम जो आहे तर तो कोथिंबीरीच्या जर्मिनेशनवर होतो. उगवण क्षमता चांगली होण्यासाठी त्याची चांगली मदत होते. कोथिंबीरीची होणारी जी काही जळ आहे तर ती बऱ्यापैकी त्या ठिकाणी कमी होते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, पहिली जी चूक आहे तर ती तुम्हाला करायची नाही की कोरड्या जमिनीमध्ये पेरणी नाही करायची आहे. अगोदर शेत भिजून घ्या आणि त्याच्यानंतर पेरणी करा. या ठिकाणी तुम्हाला एक आठ दिवसाचा कालावधी जो आहे तो तो जास्त लागेल, पण उत्पादन जे आहे तर ते अशा पद्धतीने केल्यामुळे चांगलं निघेल. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, पेरणी कशी करायची आहे तर कोथिंबीरीची पेरणी करत असताना शेतकरी बंधूंनो खूप जास्त खोलीवरती बियाणं जाणार नाही याची काळजी घ्यावी, कारण जास्त खोलीवर जर बियाणं गेलं तर एकतर कोथिंबीरीचं बियाणं उगण्यासाठी साधारण बारा ते चौदा दिवसाचा कालावधी लागतो आणि त्याच्यामध्ये जर बियाणं खोलीवर गेलं तर ते कुजू शकतं, जमिनीमध्ये सडू शकतं, त्याची उगवण होऊ शकत नाही. त्यामुळे साधारण दीड ते दोन इंचापर्यंत जे बियाणं आहे तर ते जमिनीमध्ये खोलीवर जाईल अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं पेरणी करायची आहे. त्यानंतर बियाणाचं प्रमाण आपल्याला एका एकरसाठी किती घ्यायचं आहे. एरवी आपण पावसाळी हंगाम किंवा हिवाळी हंगामामध्ये जे बियाणाचं प्रमाण घेतो तर याच्यामध्ये वेगवेगळे तर्कवितर्क असतात. बऱ्याचदा शेतकरी पंचवीस किलो तीस किलोपर्यंत बियाणं घेतात, पण उन्हाळी हंगामामध्ये शेतकरी बंधूंनो जी जळ होते त्याच्यामुळे आपल्याला अतिरिक्त बियाणाचा तिथं वापर करायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही हायब्रीड बियाणाचा जर वापर करणार असेल तर साधारण एका एकरला तुम्हाला तीस ते पस्तीस किलो तिथं बियाणाचा वापर करायचा आहे. तुम्ही जर पेरणी यंत्रानं पेरणी करणार असेल आणि हातानं शिंपून जर तुम्ही कोथिंबीर देणार असेल वाफ्यामध्ये तर साधारण चाळीस एक किलो तु तुम्हाला तिथं बियाणाचा वापर करायचा आहे. गावरान कास्ती बियाणं जर तुम्ही घेणार असेल तर पेरणी करण्यासाठी साधारण चाळीस किलो आणि हातानं फेकणार असेल तर पंचेचाळीस किलोपर्यंत तिथं बियाणं वापरायचं आहे. म्हणजे अतिरिक्त आपल्याला पाच ते सात किलो बियाणाचा जो आहे तर वापर करायचा आहे, जेणेकरून जी होणारी जळ आहे त्याच्यामध्ये दहा वीस टक्के जरी जळ झाली तरी त्याचा खूप जास्त मोठा परिणाम जो आहे तर तो उत्पादनावर होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला बियाणाचं प्रमाण थोडंसं उन्हाळी हंगामामध्ये जास्त घ्यायचं आहे. पेरणीसाठी जे धनी आहे तर ते धनी चांगल्या पद्धतीनं रगडून घ्यावे. अखंड बियाणाची जी तर पेरणी करू नये. जमिनीवर अगोदर तुम्हाला धनी रगडून घ्यायचे आहे. एका एका धान्याच्या दोन दोन त्या ठिकाणी जे तर तुकडे करायचे आहे. आणि त्याच्यानंतर बीज प्रक्रिया हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी बंधूंनो. बीज प्रक्रिया आपल्याला का करायची आहे तर शेतकरी बंधूंनो उगवण चांगली व्हावी, बियाणाला उगता वेळेसच बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये आणि होणारी जळ त्या ठिकाणी आपल्याला थांबवता येईल, त्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया सुद्धा करायची आहे. तर बीज प्रक्रियेसाठी तुम्ही ट्रायकोडर्मा पावडरचा वापर करू शकता. साधारण एका किलोला पाच ग्रॅम अशा पद्धतीनं तुम्ही त्याचा वापर करू शकता. किंवा बी ए एस एफ कंपनीचं जे झेलोरा नावाचं बुरशीनाशक आहे साधारण एका किलोला दोन मिली अशा पद्धतीनं तुम्ही त्याचा बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकता. किंवा बाहेरच्या एव्हरगोलमध्ये सुद्धा बीज प्रक्रिया करता येते. बीज प्रक्रिया करूनच तुम्हाला जे बियाणं आहे तर त्या बियाणाची तिथं पेरणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो पेरणी वेळेस आपल्याला खत व्यवस्थापन जे करायचं आहे तर याच्यामध्ये आपण कोणती खतं देणं आपल्याला तिथं गरजेचं आहे. तर साधारण तुम्हाला चोवीस चोवीस झिरो कोणत्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. एका एकरला पन्नास किलो तुम्हाला पेरणी वेळी या खताचा तिथं वापर करायचा आहे. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस कोथिंबीर ही तुमची वीस ते पंचवीस दिवसाची होते त्यावेळेस तुम्हाला कोथिंबीरीची चांगली वाढ होण्यासाठी त्याच्यामध्ये हिरवेपणा येण्यासाठी एक पंचवीस ते तीस किलो एका एकरसाठी युरियाचा तिथं वापर करायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं खत व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, ज्या फवारण्या वगैरे आपल्याला करायच्या आहेत तर कोथिंबीर पिकामध्ये रस शोषक करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी तुम्ही इमिडाक्लोप्राईडचा वापर करू शकता. उलालासारख्या कीटकनाशकाचा वापर तिथं तुम्हाला करता येतो. त्याचबरोबर कोथिंबीर चांगली पालेदार होण्यासाठी, हिरवीगार राहण्यासाठी आणि तिची उत्तम वाढ होण्यासाठी जास्तीत जास्त तिथं टॉनिकचा सुद्धा तुम्हाला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. एक ते दोन फवारण्या करणं तुम्हाला तिथं गरजेचं आहे. टॉनिकमध्ये शेतकरी बंधूंनो तुम्ही ॲम्बिशन, इसाबियन, बायोव्हिटा एक्स किंवा एखाद्या मायक्रोन्यूट्रिएंटचा सुद्धा वापर हा करू शकता. त्यानंतर आता शेवटचा जो मुद्दा आहे शेतकरी बंधूंनो तर तो आहे पाणी व्यवस्थापन. पेरणी केल्या केल्या तुम्हाला लगेचच चोवीस तासाच्या आत तिथं पाणी जे तर ते देऊन घ्यायचं आहे. कारण तुम्ही ओली करून जमीन त्याच्यामध्ये पेरणी करणार आहे तर पेरणी केल्यानंतर शेत आपल्याला जास्त सुकू द्यायचं नाही आहे, लगेच पाणी व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. आणि तिथून पुढे शेतकरी बंधूंनो साधारण उगवण होईपर्यंत आपल्याला खूप जास्त शेत जे तर ते कोरडं होऊ द्यायचं नाही आहे, पाणी व्यवस्थापन तिथं व्यवस्थित करायचं आहे. उगवण झाल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो पाण्याच्या अभावी कोथिंबीरीची जळ होऊ नये त्यासाठी खूप जास्त शेत कोरडं होऊ द्यायचं नाही आहे, जेणेकरून पिकाला पाण्याचा स्ट्रोक बसेल आणि त्याची जळ होईल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला कोथिंबीर पिकामध्ये जे पाणी व्यवस्थापन आहे तर ते करायचं आहे. पाणी व्यवस्थापनासाठी शक्यतो उन्हाळी हंगामामध्ये रेन पाईप किंवा स्प्रिंकलरचा वापर करा. शेतकरी बंधूंनो, मी ज्या स्टेप्स तुम्हाला सांगितल्या किंवा जे मुद्दे तुम्हाला सांगितले अशा पद्धतीनं जर तुम्ही कोथिंबीर पिकाचं उन्हाळी हंगामामध्ये नियोजन केलं तर नक्कीच चांगल्या पद्धतीनं तुम्ही कोथिंबीरीचं उत्पादन मिळवू शकता आणि उन्हाळी हंगामामध्ये रेट चांगले असल्यामुळे चांगले पैसे या पिकातून तुम्हाला मिळवता येऊ शकते. शेतकरी बंधूंनो, माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करा. नवीन माहितीसह आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.